श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. नात्याची मधुरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे चांगलं समजते. श्री स्वामी समर्थ. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये शिवपुराणातील काही उपाय जे सांगणार आहे ते तुमच्या सर्व जीवनातील संकटे अडचणी दूर करतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दर सोमवारी बेलपत्र अर्पण करा, मनोकामना पूर्ण होते, मानसिक शांती लाभते. ओम नमः शिवाय हा जप दररोज 108 वेळा करा, त्यामुळे तणाव, भय, नकारात्मकता दूर होते. शिवलिंगावर दररोज जल अर्पण करा, त्यामुळे तुमच्या जीवनात स्थैर्य आणि शांती येते. सोमवारी कच्च्या दुधाने अभिषेक करा, त्यामुळे करिअरमधील येणारे अडथळे दूर होतात. मृत्युंजय मंत्र 21 वेळा पठण केल्याने तुमचं आरोग्य सुधारतं आणि भीतीही दूर होते. रुद्राक्षाची माळेचा वापर करा, त्यामुळे आत्मबल वाढतं आणि निगेटिव्ह ऊर्जा कमी होते. शिवपार्वती संयुक्त पूजा करावं, त्यामुळे विवाह योग लवकर जुळून येतो. महाशिवरात्रीला उपवास ठेवा, त्यामुळे पुण्यप्राप्ती व संकटातून मुक्ती मिळते. शिवचालिसा आठवड्यातून एकदा वाचा, घरात भक्तिभाव व समाधान निर्माण होते. शिवलिंगाजवळ रोज एक दिवा लावा, घरात सौख्य व सकारात्मकता येते. बेलपत्रावर ओम लिहून अर्पण करा, त्यामुळे विशेष कृपा मिळते. सोमवार व प्रदोष व्रत पाळा, त्यामुळे रोग व कर्ज दोष दूर होतो. शिवमंदिरात काळा तीळ अर्पण करा, त्यामुळे वाईट ग्रह दोष दूर होतो व शांत होतो. झोपण्याआधी ओम नमः शिवाय जप करा, त्यामुळे वाईट